नमस्कार, D 24 TAAS speed news channel तुम्ही पाहू शकता. साक्री तालुक्यातील काही आदिवासी बांधव यांना न्याय मिळत नाही, त्या संदर्भात आज त्यांनी धुळे जिल्हा येथे अनेक प्रकल्प ऑफिस असेल, जिल्हाधिकारी असेल, विद्युत ऑफिस असेल व सिंचन असेल, आदिवासी प्रकल्प असेल, या ठिकाणी निवेदन दिल्यानंतर देखील त्यांची काही कारवाई होत नाही. या संदर्भात काही आदिवासी बांधव या ठिकाणी आले. सर, काय सांगणार, काय मागणी आहे तुमची?
11/6/2019 रोजी पांगणपैकी मौजे मोगरपाडा येथे एका विजेचे शॉक लागून 19 मेंढ्या व तीन बकऱ्या अशा मयत झालेल्या होत्या. त्या संदर्भात महसूल विभागाचे तलाठी यांनी संपूर्ण चौकशी, पंचनामा चौकशी करून सदर प्रस्ताव हा अप्पर तहसील कार्यालय पिंपळनेर येथे सादर केलेला होता. तर तरी देखील संबंधित आपदग्रस्ताला न्याय न मिळाल्याने मी जिल्हाध्यक्ष बेधडक रोखठोक संघटना यांच्या आमच्या संघटनेकडे संबंधित आपदग्रस्ताने निवेदन दिले. निवेदन दिल्यानंतर आम्ही अप्पर तहसील कार्यालय पिंपळनेर, उपकार्यकारी अभियंता साक्री यांच्याकडे 2024 पासून पाठपुरावा करत आहोत. तरी देखील अद्यापही न्यायाची भूमिका संबंधित अधिकारी बजावित नाही. तसेच महाराष्ट्र विद्युत महावितरणाचा कायदा 2003चा कलम 161 नुसार चौकशी करून संबंधितांना तसे चौकशी अग्रेषित केलेले आहे. त्या संदर्भात आज आम्ही माननीय मुख्य त्या संबंधित वरिष्ठांकडे निवेदन देण्याकामी आलो असता अद्यापही निर्णयाची भूमिका बजावत नसल्याची तफावत दिसून आलेली आहे.
तरी काय सांगणार, किती लोकांचे त्या ठिकाणी हे झाले, किती लोक?
एक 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 लाख एक.
एकच. आणि आदिवासी प्रकल्पामध्ये देखील काही विषय आहेत, काय सांगणार आदिवासी प्रकल्प?
तर साक्री तालुक्यात ज्या मुलींचे हॉस्टेल जे आहे ते फार दूर आहे आणि त्यांना रोज पायपीट करावी लागते शाळेपर्यंत. तर त्यांची बसची मागणी आम्ही केलेली आहे त्यांच्या निवेदनाद्वारे.
सर, काय सांगणार, वारंवार आदिवासींच्या ज्या मागण्या पूर्ण होत नाही, शासन त्याला निष्काळजीपणा दाखवतो, त्यामुळे होत नाही, असं काय म्हणून तुम्ही या ठिकाणी आलात. आता तुमची पुढची भूमिका काय असेल जर तुमच्या मागण्या पूर्ण झालेल्या आहेत?
जर का या संबंधित आपदग्रस्ताला संबंधित विभागाने निर्णय दिला नाही तर आमची संघटना याच्या पुढे माननीय जिल्हाधिकारी कार्यालय त्या संदर्भात माननीय जिल्हाधिकारी यांच्या निर्देशनास आणून देईल आणि माननीय जिल्हाधिकारी त्या संबंधित विभागावर त्या संबंधित जबाबदार अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यास विलंब केला तर असे आमच्या संघटनेच्या लक्षात आले तर आम्ही यापुढे आंदोलन, जन आंदोलन असे करण्याची भूमिका आहे.
तुम्ही बघू शकता, साक्री तालुक्यामधील काही आदिवासी बांधव या ठिकाणी आलेले आहेत. आदिवासी प्रश्न वारंवार हा उत्पन्न होतो. त्यांचा जमीन असेल, वन हक्क जमिनीचा असेल व त्यांचे हॉस्टेलचा प्रश्न असेल, असे विविध प्रश्न घेऊन ते या ठिकाणी येतात, परंतु शासनाला जाग येत नाही. या संदर्भात आज संपूर्ण आदिवासी बांधव या ठिकाणी निवेदनासाठी आले आहेत आणि त्यांच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही ते येणाऱ्या काळामध्ये तीव्र आंदोलन करण्याची भूमिका देखील त्यांची यावेळेस राहणार आहे. कॅमेरामॅन पप्पू अन्सारी, जानी पवार, D 24 तास चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.